भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत की आपल्या स्वामी समर्थ महाराजांना कोणत्या गोष्टी अतिशय आवडतात आणि त्या गोष्टींनी त्यांची कृपा कशी लवकर मिळवता येते. एक, भक्ती आणि नामस्मरण. स्वामी समर्थांना सर्वात जास्त प्रिय आहे भक्ती. त्यांच्या नावाचा जप, अक्कलकोट महाराज की जय, श्री स्वामी समर्थ, प्रेमाने श्रद्धेने केल्यावर स्वामी लगेच प्रसन्न होतात. रोज सकाळ संध्याकाळ एकवीस वेळा नामस्मरण केल्याने मन शांत होतं आणि घरात सकारात्मकता वाढते. साधेपणा आणि निस्वार्थ सेवा. स्वामी समर्थांना दिखावा, अहंकार अजिबात आवडत नाही. त्यांना साधेपणा, प्रामाणिकपणा आणि गरजूंना मदत करणं खूप आवडतं. आपण एखाद्या गरीबाला अन्न दिला किंवा कोणाला मदतीचा हात दिला तर ते थेट स्वामींना अर्पण केल्यासारखं आहे. दान आणि अन्नदान. स्वामी समर्थांना अन्नदान फार प्रिय आहे. त्यांच्याच ओवीत सांगितलं आहे, अन्नदान हेच महादान. रोज थोडा भाग गाईला, कुत्र्याला किंवा पक्ष्यांना द्या. हे स्वामींना आनंद देणारा आहे. भजन, कीर्तन आणि ओवी पठण. स्वामी समर्थांना भजन, कीर्तन आणि त्यांची ओवी म्हणन खूप आवडतं. भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, ही त्यांची वाणी भक्तांच्या हृदयात जपली गेली तर तीच त्यांच्यासाठी सर्वोच्च पूजा आहे. पाच, स्वच्छता आणि पवित्रता. स्वामींना स्वच्छ जागा, पवित्र वातावरण आणि स्वच्छ मन खूप आवडतं. मंदिर, पूजा जागा आणि आपलं घर नेहमी स्वच्छ ठेवल तर स्वामींची कृपा लवकर मिळते. आज म्हणून मित्रांनो, स्वामी समर्थांना प्रिय गोष्टी भक्ती, नामस्मरण, साधेपणा, सेवा, अन्नदान, भजन कीर्तन आणि स्वच्छता आपल्या जीवनात आणा. आपण हृदयापासून हे केलं तर स्वामींचं वचन खरं ठरेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि कमेंट करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. धन्यवाद. भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.